कोकण किनाऱ्यावर दिसणारी नारळाची झाडं आता विदर्भाच्या मातीतही रुजू लागलीत. वाशीम जिल्ह्यातल्या शेलू खडसे इथले प्रयोगशील शेतकरी रमेश धामोडे यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत 1 एकर क्षेत्रात तब्बल 350 नारळाची झाडं फुलवून दाखवलेत. जिल्ह्यातला हा पहिला यशस्वी नारळ लागवडीचा प्रयोग ठरलाय.
वाशीम जिल्ह्यातलं शेलू खडसे गाव इथं नारळ लागवडीचा पहिला यशस्वी प्रयोग झाला आहे. रमेश धामोडे यांनी सुरुवातीला आपल्या शेताच्या बांधावर शोभेकरता काही नारळाची रोपं लावली, परंतु अनुकूल वाढ आणि झाडांची चांगली जोमदार वाढ पाहून त्यांनी मोठ्या प्रमाणावर लागवड करण्याचा निर्णय घेतला.
तर या नारळापासून आम्हाला आता 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न घडायची अशी आशा आहे. तर याच्यामुळं आता कोणं बी वाशिम जिल्ह्यामध्ये आता कोणच हे मळा आत्तापर्यंत रिसोडमध्ये कोण कुठेही मळा दिसला नाही. आता ह्यो प्रयोग केलेला आहे. आता प्रत्येक कास्तकाराने हे करून पाहावं. जवळजवळ आता वर्ष 2 वर्ष, अजून 2 वर्षाने 5 ते 6 लाख रुपये या मळ्याचे होतील.
धामोडे यांनी कोलंबो डॉर्फ ही कमी उंचीची आणि विदर्भाच्या हवामानाला अनुकूल प्रजाती निवडली. ही जात कोरड्या हवामानातही चांगली वाढते, तसंच लवकर उत्पादन देते. काळ्या मातीत आणि 30 ते 35 डिग्री तापमानातही झाडांना फळं लागली आहेत. हे त्यांचं यश अधिकच प्रेरणादायी ठरलं आहे.
म्हणजे आतापर्यंत समज होता की विदर्भामध्ये नारळ व्यवस्थित येत नाही आणि यांनी मात्र सुरुवातीला 70 झाडं लावली नारळाची आणि त्यांना चांगलं उत्पादन त्यापासून मिळायला लागलं आणि ते लोकल मार्केटसुद्धा त्यांना उपलब्ध झालं. विशेषतः त्यांच्या नारळामध्ये जे कच्चे नारळ विकायचे आणि पाणी जे त्यामध्ये होतं चांगल्या दर्जाचं होतं, जास्त पाणी मिळत होतं आणि त्यामुळे आता त्यांनी चांगल्या प्रकारे 30 गुंठ्यावर परत लागवड केली, 307 350 झाडं. आता पहिले नारळाची मोठी झाडं होती, परंतु आता या डॉर्फ व्हेरायटी, हायब्रिड व्हेरायटी झाल्यामुळे ह्या थोड्या सुटेबल आहे असं दिसतंय.
धामोडे यांनी पाण्यासाठी ठिबक सिंचनाचा वापर केला असून सेंद्रिय खत आणि शेणखतावर भर दिला आहे. एका झाडामागे फक्त 2 ते 3 लिटर पाणी दररोज पुरवलं जातं. त्याचबरोबर निंदामनाई आणि मल्चिंग यासारख्या आधुनिक तंत्राचा वापर करून त्यांनी उत्पादनात सातत्य राखलं आहे.
नारळ आपल्याकडून दोन योजनेमध्ये देता येऊ शकते. एक महात्मा गांधी रोजगार हमी योजना आणि भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेमधून. फक्त एक आपल्याला एक तांत्रिक अडचण अशी आहे की आपल्या ह्या विदर्भामध्ये नारळाच्या अधिकृत नर्सऱ्या नसल्यामुळं आपल्याला ही खरेदी कोकणामधून करावं लागते. तिकडे अधिकृत नर्सऱ्या, त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन खर्च असल्यामुळं लागवड खर्च वाढतं. ती एक आम्हाला थोडी अडचण आहे. पण या रमेश मामा धामोडेमुळे बरेच अशा शेतकरी तयार झालेले आहेत. यावेळेस जवळपास 9 ते 10 शेतकऱ्यांची चौकशी करून 10 हेक्टरची जवळपास अर्जही प्राप्त झालेली आहेत. तर 10 हेक्टर लागवड होईल.
या शेतातून मिळणारे नारळ बाजारात चांगल्या दरानं विकले जात आहेत. एक झाड वर्षाला सुमारे 80 ते 100 नारळ देतं आणि मागणी हळूहळू वाढत आहे. या बागेनं स्थानिक शेतकऱ्यांना प्रेरणा दिली असून अनेकांनी आता नारळ लागवडीसाठी कृषी विभागाशी संपर्क साधायला सुरुवात केली आहे.
दुष्काळी परिस्थितीतही पर्याय शोधणाऱ्या शेतकऱ्यांसाठी नारळ लागवड हे एक आर्थिकदृष्ट्या फायदेशीर प्रारूप ठरू शकतं. दीर्घकालीन उत्पादन, कमी श्रम आणि स्थिर बाजारपेठ या तिन्ही गुणांमुळे विदर्भातल्या शेतकऱ्यांना नव्या संधी दिसू लागल्या आहेत. शेतकऱ्याच्या हातात केवळ नांगर नाही, तर नव्या शक्यतांचा दीपही आहे, हे दाखवून दिलं आहे रमेश धामोडे यांनी. विदर्भात कोकणाची झुळूक आणणारा त्यांचा हा प्रयत्न फक्त प्रयोग नाही, तर परिवर्तनाची बीजं पेरणारा एक प्रेरणादायी अध्याय आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशीम.